India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. बिहार, उत्तर प्रदेश तसेच महाराष्ट्रात देखील समस्त उत्तर भारतीय समाजातर्फे अतिशय उत्साहात तसेच लहानग्यांपासून ते आबालवृद्धांपर्यंत तरुण तरुणी तथा माता भगिनींच्या विशेष सक्रिय सहभागांतर्गत भक्तिभावपूर्ण वातावरणात साजरा करण्यात येणारा सर्वात मोठा मंगलमय तसेच पवित्र सण म्हणजे छटपूजा. सदर छटपूजेच्या अनुषंगाने तब्बल तीन दिवस चालणाऱ्या सदर छटपूजा सोहळ्याअंतर्गत उत्तर भारतीय समाजातर्फे हजारो उत्तर भारतीय नागरिक आपल्या पारंपरिक वेशभूषेअंतर्गत संपूर्ण ब्रह्मांडाला आपल्या असीम प्रकाशरूपी ऊर्जेच्या माध्यमातून जीवन प्रदान करणाऱ्या सूर्यदेवतेच्या प्रती सद्भावना प्रकट करावी या प्रमुख उद्देश सूर्यास्तापासून ते सूर्योदयापर्यंत असणाऱ्या संपूर्ण कालावधी अंतर्गत सूर्यदेवतेला विधिवत पूजन तसेच अर्घ्य देत सदर छट पूजा सोहळा मोठ्या उत्साहात तसेच भक्तिभावपूर्ण वातावरणात साजरा करण्यात येते. त्याच अनुषंगाने भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अंबरनाथ शहराध्यक्ष तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रदीप नाना पाटील यांच्या प्रमुख अधिपत्याखाली तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार समाजसेविका नूतन प्रदीप पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्षाचे उत्तर भारतीय समाजातील प्रमुख नेतृत्व बबलू सिंग तसेच काँग्रेसचे मागासवर्गीय सेल उपाध्यक्ष चंद्रकांत गांगुर्डे यांच्या माध्यमातून तसेच सामाजिक कार्यकर्ते समाजसेवक अशोक शाह यांच्या विशेष सहकार्यातून छटपूजेनिमित्त लादीनाका तसेच बुवापाडा परिसरातील छटपूजेसाठी येणाऱ्या हजारो भाविकांना फळ तसेच पाण्याचे वाटप करण्यात आले. काँग्रेसचे मातब्बर नेतृत्व तथा काँग्रेस शहराध्यक्ष प्रदीप नाना पाटील यांच्या प्रमुख अधिपत्याखाली तसेच काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तथा समाजसेविका नूतन प्रदीप पाटील यांच्या माध्यमातून समस्त उत्तर भारतीय समाजाला छटपूजेनिमित्त मंगलमय अशा शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच छठ माता सर्व भाविकांच्या मनातील इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण करो अशी सदिच्छा व्यक्त करताना प्रदीप नाना पाटील यांच्या माध्यमातून सदर छठ पूजा सोहळ्याअंतर्गत भाविकांसाठी फळे वाटप तसेच पाणी वाटप कार्यक्रम आयोजित करणाऱ्या काँग्रेस पक्षाचे उत्तर भारतीय समाजातील वरिष्ठ नेतृत्व बबलू सिंग तसेच अंबरनाथ शहर मागासवर्गीय सेल उपाध्यक्ष चंद्रकांत गांगुर्डे तथा त्यांच्या संपूर्ण टीमचे विशेष आभार प्रकट केले. तसेच काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून बबलू सिंग तथा चंद्रकांत गांगुर्डे यांना त्यांच्या पुढील राजकीय तसेच सामाजिक वाटचालीबद्दल शुभेच्छा देखील दिल्या. सदर फळ वाटप कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा अंबरनाथ शहर उत्तर भारतीय समाजाचे काँग्रेसचे प्रमुख नेतृत्व बबलू सिंग तसेच मागासवर्गीय सेल उपाध्यक्ष चंद्रकांत गांगुर्डे यांनी समस्त उत्तर भारतीय समाजाला छठ पूजेच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच शहराध्यक्ष प्रदीप नाना पाटील यांच्या प्रमुख अधिपत्याखाली काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून असे इतर अनेक स्तुत्य उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस बबलू सिंग तथा चंद्रकांत गांगुर्डे यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
मैं तो यही बोलूँगा, आस्था का महापर्व और एक दूसरी दिवाली के रूप में मनाया जाने वाला है छठ पूजा का पर्व बहुत ही शांतिपूर्ण मनाया जाता है और इतनी भक्त यहाँ पे आते हैं, कम से कम पाँच से छः हजार लेडीज यहाँ पे आती हैं छठ पूजा मनाने के लिए। मुझे सेवा का मौका मिलता है और मैं उनका सेवा निरंतर करते रहता हूँ। और मुझे जो सहयोग अंबरनाथ नगर पालिका से और अंबरनाथ पुलिस स्टेशन से जो भी सहयोग मुझे मिलता है, जो भी परमिशन के थ्रू जो लोग सहयोग करते हैं, पूरी पूरी सहयोग रहती है। और इस पावन पर्व पे मैं तो यही बोलूंगा, सबकी मनोकामना पूर्ण हो, उसके बाद मेरी भी छठ मैया मनोकामना पूर्ण करे, बस यही दो शब्द बोलूंगा। मैया की जय।
सर्व अ, उत्तर भाषिक अ, समाजाला छठ मैयाच्या हार्दिक शुभेच्छा, छठच्या शुभेच्छा. छठ मैयाचा निरंतर कार्यक्रम इथं दहा वर्षापासून अ, चाललेला आहे. तरी इथे सगळे भावनिक सरोदे नगरपासून ते खुंटवलीपासून या परिसरातले सगळे अ, भावनिक अ, आस्थाच्या ना आस्थाने प- प- इथे दर्शन घेण्यासाठी येतात. आणि इथे जी अरेंजमेंट तुम्ही बघितली असेल, ही अरेंजमेंट जवळजवळ सात ते आठ दिवसापासून याची साफसफाई करण्यात आली. अ, प्रत्येक अ, नागरिकाला इथे चांगला लाभ मिळाला पाहिजे. अ, बऱ्याच सुविधा इथं झालेल्या आहेत आणि हा जो कार्यक्रम आहे हा इथून पुढे असाच निरंतर चालत राहील. आम्हाला लोकांची सेवा करायचा मौका अ, पाहिजे आणि लोकांच्या सतत सेवा करत राहू अशी मी अ, गवाही देतो आणि छठ मैयाची जय.
सर्वांना छटपूजेच्या हार्दिक शुभेच्छा.